नमस्कार पी आय कुंदन गावडे वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी वैराग पोलीस ठाणे येथे गुणा गुन्हा नंबर दोनशे एकवीस पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायदंडसंहिता या तीनशे तीन कंसात दोन या कलमान्वये दोन ट्रॅक्टर चोरी एकाचवेळेस झाले होते त्याचा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये दोन ट्रॅक्टर चोरी गेले होते त्याच्यामध्ये विक्रांत नवले आणि तुषार बिरगे यांचा असे दोन ट्रॅक्टर अर्जुन आणि महिंद्राचा एकाच वेळेस दोन ट्रॅक्टर गेल्यामुळे वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण पथकाकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जाधव पोलीस हलदार धुळे आकाश पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल पटेल या चौघांनी अथक परिश्रम करून जवळपास ऐंशी किलोमीटर परिसरातले पन्नास ते साठ कॅमेऱ्यांची पडताळणी करून त्या स तपासाअंत शेवट त्यांना दोन आरोपी निष्पन्न झाले आणि त्यांच्याकडे सोपून चौकशी केली असता दोन ट्रॅक्टर जे आमच्या गुन्ह्यात गेले होते दोन ट्रॅक्टर ते मिळून आलेले आहेत सदर दोन्ही आरोपींना आम्ही अटक केल्यानंतर पोलीस कोठडी घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे कारण परिसराचे आणखी काही वाहनं चोरले गेले आहेत का आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये काही ट्रॅक्टर चोरीचे प्रकरण घडलेलं आहे त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे तपास केली सदर गुन्ह्याचा गुन्ह्याचं गांभीर्य बऱ्यापैकी मोठं होतं त्या अनुषंगाने या पथकाने अथक परिश्रम घेऊन जवळपास कंटिन्यू दोन दिवस पूर्ण त्या रोडचे कॅमेऱ्याची पडताळणी केली आहे आणि हा सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे वरिष्ठांनी त्याचं सर्व त्या टीमचं कौतुक केलेलं आहे धन्यवाद हे जे गुन्हेगार आता तुम्ही ताब्यात घेतलेले आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत का काय गुन्हेची पार्श्वभूमी आहे का त्यांची अगदी बरोबर यापूर्वी काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल असल्याचं रेकॉर्ड उपलब्ध झालेला आहे त्या अनुषंगाने हे लोकल परिसरातून माहिती घेतली असता त्यांनी यापूर्वी असं काही गुन्हे केलेले आहेत पण बऱ्याच वेळेस काही दाखल नसल्यामुळं पण त्यातले काही आरोपीवरती गुन्हे पूर्व गुन्हाविलेख आहेत